मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक. काय सांगाल, आज मैदान कसं झालं?
मैदान म्हणजे सर्व प्रेक्षकांनी पाहिले, काही मैदान छान झाले, एकदम उत्तमरित्या निर्णय झाले, सगळे व्यवस्थित झाले.
अतिशय फायनलला जबरदस्त अशी आम्हाला अटीतटीची लढत पाहायला मिळाली, काय त्याच्याविषयी सांगाल?
आजची लढत म्हणजे गुरु शिष्याची लढत होती. दोन्ही बैलांनी जे शिकवलं कॉकटेलला कमी होत असताना तेच त्यांना बी त्यांचं फळ, शिष्याकडून फळ त्यांना बी लाभले असं वाटतंय आज.
त्या दुसऱ्या जोडीच्या विषयी सांगाल काय? त्या मैदानातलं आकर्षण होतं.
ती म्हणजे ती म्हणजे आजच्या मैदानाचं म्हणजे प्रमुख आकर्षण ती जोडी होती. म्हणजे सगळ्या प्रेक्षकांचं म्हणजे सगळ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी जोडी म्हणजे ती होती.
बरं, आज का आता तुम्ही पहिलं कॉकटेल कडनं जाता, काय निर्णय घेताय?
काय निर्णय, आता आम्ही पहिले मथुरका जाण्याचा निर्णय घेतला कॉकटेल करणं होता, कारण की ज्यावेळेस आम्ही उजेडात आणले म्हणजे खरी गोष्ट आम्हाला राहुलभाई पाटीलनी पहिलं आम्ही एक आदत आदत असताना म्हणजे मथुर पहिल्यांदा आदतमध्ये फक्त आमच्यावर पळायला घाटावरती, ही आम्हाला अभिमानाची गोष्ट होती. मी त्यावेळेस मी सांगितलं होतं की आदत बा आम्ही फक्त गुलाल घेतला त्यावेळेस आम्हाला एवढं म्हणजे आमचं नाव एवढं चर्चेत आले की आम्ही अजून मुंबईला गेलो नाही, पण मुंबईला पण कॉकटेलचे एवढे चाहते किती प्रमाणाबाहेर चाहते.
त्याच्यामुळे आता राहुलभाईंची गाडी घेणार आहे, मथुरची गाडी घेणार आहे.
पहिली गाठ घेणं गरजेचं आहे, कारण की त्यांनी आपल्याला शिकवण दिली काय करायचं काय नाही.
मैदान एकंदरीत कसं झालंय?
मैदान सुंदर झालं, म्हणजे कमिटी एकदम म्हणजे जे अखिल भारतीय बैलगाडा संघटना जेव्हापासून ही झाल्या तेव्हापासून बैलाला म्हणजे आकर्षण जास्त वाढले, म्हणजे बैलगाडी क्षेत्रांनी पारदर्शकता जास्त वाढलेली आहे, कारण की लोकांना आता न्याय मिळायचा लागलेला असा विषय.
बर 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 आणि एकंदरीत आजचा पायरा कसा जोडून आला होता?
पायरा म्हणजे 21 तारखेला करायचा होता पायरा, पण बाबू शेठच्या शब्द दिल्यामुळे तो पायरा झाला नाही. बाबू शेठने आज म्हणले 26ला पळू, त्या पद्धतीने पायरा झाला आज.
त्या पद्धतीने. आणि गटाला गाडी असेल, सीमेला असेल, कशी पळाली एकदम?
गाडी एकदम छान पळाली, काही विषय नाही, गाडी म्हणजे एकदम सुंदर पळाली.
आणि वाटत नव्हतं आज वरुण राजाने पण आपल्याला साथ दिली, मैदान कसं झालं?
वरुण राजाने त्यांनी मोठी साथ दिल्यामुळे आज मैदान फायनल झाला.
मित्रांनो, मालक असावा तर असा, म्हणजे स्वतःचा बैल प्रथम क्रमांकामध्ये उतरला तरी सुद्धा तिथं न जाता आज आपले प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आळवली कल्याण यांच्या मथुरला खास भेटायला आलेले.
कुठे भाई, कुठे गेले? राव हे कुठे शुभम?
या इकडे.
मारलं बैल जरा.
ये, अलीकडे.
जरा हात लावा.
अंतर ठेवून उभं. काय सांगाल पिंटू शेट, कसं वाटतंय आज?
आज म्हणजे ह्या मथुरनी शिकवलं आणि त्यांचं म्हणजे त्यांच्या शिष्याचं फळ आज असं भेटलं असं वाटतंय मला.
बर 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 आणि आज खास सगळा अख्खा भारतभरातून वेगवेगळ्या भागातून खास प्रेक्षक बघायला आले होते, त्या जोडीविषयी काय सांगाल?
आज म्हणजे प्रेक्षक खास मथुर आणि बकासूरची जोडी पाहायला आलं होतं. म्हणजे त्यांना म्हणजे आम्हाला आमची पण इच्छा होती यांनी एक नंबर करा की आज प्रथम एकत्र पळाली, पण नियतीला काय वेगळं मान्य होतं, त्यांच्या शिष्याचा विजय एक नंबर झाला, एवढाच विषय.
तुमचा विजय जो आहे आज कोणाला समर्पित करतात?
हा विजय जो कॉकटेलचे गुरु बकासूर आणि मथुर यांना समर्पित आहे.
वा, धन्यवाद.
तिकडे तोंड करून
या, या.
हो, नमस्ते.
सूर्यप्रकाश लागतो घेऊन. ए बाय पोरांना अरे मागासारखा घ्यायचं.
अभिनंदन.
बैलाक जाऊन आलो आम्ही.
अभिनंदन पिंटू भाऊ.
बैल म्हणलं पण आमच्या बैला गेलो जाऊन तुमच्या बैला.
अहो, आम्ही तिकडे गेलो, बाबावरती भेटले.
हा.
बाई, आज पिंटू शेट आहेत ना, प्रथम आपल्या मथुरची गाठ घ्यायला गेलेले आहेत. स्वतःच्या बैलाकडे गेले नाही प्रथम क्रमांक पटकून सुद्धा, आणि त्यांनी आजचा विजय हा आपल्या हिंदकेसरी मथुरला अर्पण केलेला आहे.
सर्वप्रथम पिंटू भाऊ माझे भाऊ आहेत आणि त्यांना माहीत आहे माझा स्वभाव खूप वेगळा आहे आणि आम्ही एकामेकाला एकदम फॅमिलीसारखे, कुटुंबासारखे मानत असतो. आणि कॉकटेल असेल, बकासूर असेल, मथुर असेल, अखंड महाराष्ट्राचे बैल असेल, सगळे नंदींवर आमचा सगळ्यांवर समान प्रेम असतो. एक माणुसकीच्या नात्याने माणुसकी कशी जपायची असते ती पिंटू भाऊकडनं शिकायला पाहिजे आपण, कारण की आज त्यांच्या निवासस्थानावर आम्ही गेल्या मैदानामध्ये गेलो होतो. त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचा म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगल्यापैकी आमची तिथे सोयीस्कर केली होती. आणि जेव्हा जेव्हा आम्ही भेटतो, फायनल असो, सेमी असो, गट असो, बहुतेक गटाला तर आम्ही पळवत नाही कारण की रिस्पेक्ट करायचो याच्या आधी, पण आता जे रूल काढले त्या रूलनुसार पळायलाच लागणार आहे. पण आमचे मनामध्ये एकदम एक कौटुंबिक संबंध आहेत, त्याच्यामुळे कोणी जितू द्या, मी जितू द्या या भाऊ जितू द्या, आमचे एक घरामध्येच बक्षीस आहे. हां,
पिंटू शेटचं असं म्हणणं आलं की मथुर आणि बकासुर हे कॉकटेलचे गुरु आहेत, म्हणून त्या गुरूंना आजचा विजय समर्पित केला त्यांनी.
त्यांच्या मोठेपणा आहे त्यांची आणि त्यांचे आभार व्यक्त करतो मी, कारण की आज जर ते स्वतःच्या तोंडातून जर गुरु बोलत असतील तर आम्हाला आनंद आहे. आणि पिंटू भाऊला माहीत आहे, जेव्हा बैल तर आपला नंदी पळणारच आहे, पडता काल आल्यानंतर कोण कोणाला विचारत नाही, पण पिंटू भाऊंचा कधी एखादा बी फोन आला तरी आपण चला, कारण की एक माणूस असते आणि माणुसकी असते ना, ही माणुसकी या माणुसकीच्याच जोरावर पिंटू भाऊनी कोणताही बैल घेतला तर त्यांना कोणताही बैल आम्ही त्यांच्या घरी आणून बांधून देऊ का, कारण की त्यांच्या शब्दाला गोडवा आहे आणि कुठेतरी असा गोडवामध्ये एक कुटुंबाचे नाते होतात. आता दोघे गाडा मालक आहेत आम्ही. याच्या व्यतिरिक्त काय होते माहिती आहे का, एक नाता वेगळा जुळला जातो.
आता बैलगाडी शर्यत क्षेत्र बदलतंय का? असे मैत्रीपूर्ण संबंध विजयानंतर पाहायला मिळतात. शर्यत क्षेत्र आता चांगल्या वळणावरती लागलंय का?
नक्कीच नक्कीच, कारण की वल्लात या सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजेत, कारण की कोणत्याही प्रकारचा रागरोष नाही केला पाहिजे, कारण की उद्या आम्ही पैऱ्यामध्ये पळू तर राग कशासाठी करायचा, रोष कशासाठी पळायचा. त्याच्यामुळे मला हा खेळ खूप आनंदाचा वाटतोय, म्हणून मी इकडं बिंदोडपेक्षा मला इकडं आनंद वाटतोय. मी बिंदोडला 2 महिने गेलो नाही तिकडं, पण इकडे काय येतोय आवर्जून, कारण की या खेळामध्ये मजा आहे आणि धमक आहे. त्याच्यामुळे काय होतंय, हार जीत होते, काही होत्या, पण जो प्रतिसाद भेटतो, जनतेचा प्रेम भेटतो, पिंटू भाऊसारखे भाऊ भेटतात, ते कॉकटेलसारखा आमचा नंदी आहे, मग आम्हाला त्याच्यावर अभिमान आहे. आज घरणिकीचा राजा तो पण आमचाच आहे, कारण की आमचे ग्रुपच एक आहे आणि एकामेकाच्या पैऱ्यात पळवले म्हणून आमचे एक कौटुंबिक संबंध आहेत. म्हणजे इथे काय तोडत नाही, कोणी जितू द्या, ही जीत आमच्या सर्वांची आहे, अखंड महाराष्ट्राची आहे.
चालतंय, धन्यवाद.